भारतीय संस्कृती जितकी प्राचीन आहे तितकाच प्राचीन आहे स्त्री अवमानाचा इतिहास क्रेतायुगात सीता मातेचं अपहरण करणारा दशानन आपण सापडतो द्वापारात द्रौपदीची विटंबना करणारा दुर्योधन आपण आढळतो सोळाव्या शतकात बाई माणसाच्या अपरूवर हात टाकणारा राज्याचा पाटील मिळून येतो बदलला काळ बदलला नव्हे तर काळ सोकावलाय म्हणून तर कलियुगात दशानन दुर्योधन आणि रांझाच्या पाटलांची मांडी आणि जन्माला आली की काय असे वाटू लागले आहे अवघी अकरा वर्षांची फुलन आई वडिलांनी नाडा नदीचं ना नाव ठेवलं होतं फुलंदेव ठाकूरांच्या अत्याचाराला बळी ठरली पुणे एकाने नव्हे तर अनेकांनी एकदा नव्हे तर अनेकदा तिच्यावर पार्श्वभूमी करते असहाय्य मुलीवर मध्य धुंद लिंग पिसाटांनी अत्याचार करून क्रौर्याची परिसीमाच गाठली हे नराधन फक्त बलात्कार करून थांबले नाहीत तर बलात्कारित मुलीच्या गुप्तांगामध्ये डिअरच्या बाटल्या घुसवल्या अरे माणसं आहात की सैतान सैतानांच्या सैतानी कृत्याने देश धुळून निघाला

नर्स अरुणा शानबाग वर सफाई कर्मचाऱ्याने कुत्र्याच्या साखळीने बांधून लैंगिक अत्याचार केला इतरांना जीवदान देणारी अरुणा मात्र यातून सावरली नाही तर कायमची अंतर किती विश्वासानं आई वडील आपल्या मुलींना शाळेत पाठवतात ज्ञानदानाचं पुण्यकर्म करणारे हे पवित्र संस्कार केंद्र ही या नराधामांच्या हातून सुटून आहे बदलापूरच्या शाळेत अवघ्या साडेतीन चार वर्षाच्या चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाला आणि मुंबईकरांच्या संतापाचा उद्रेक झाला एरवी शांत राहणारा मुंबईकर रेल्वे ट्रॅकवर उतरला पाट एक अत्या या करना रहे। चर्चा होतात ज्या वेगाने प्रतिक्रिया येतात त्याच वेगाने शांतही होतात बलात्कारीच्या अबरूची लकरा मात्र वेशीवर टांगले जातात वर जो तो उपदेशाचे डोस तिलाच पाजत सुटतो

पासून अलंकृत आहे आज उपदेशाची गरज तिला नसून गरज आहे त्याला घडवण्याची संस्कार करण्याची नजर सुधारण्याची दृष्टिकोन बदलण्याची आणि त्याही पेक्षा जास्त मानसिकता बदलण्याची तिला उपदेश देण्यापेक्षा शिकवा आपल्या मुलांना शिकवा तुमच्या भावाला काका मामा मा, छतांनी राज्याच्या पाठलाचा चौरंगा केला फुलंदेवीने बलात्कारांना धाड धाड गोडाय हे गजानना हे शिवडीच्या राजा thank <laughs> you राजाच्या चरणी चर लाडक्या बहिणीची एकच प्रार्थना या लाडक्या बहिणींना सुरक्षितता देत ज्यांना सुरक्षितता दे